निवडून आणा, मी तुम्हाला या सदर बाजारचं सोनं करेन आणि सोनं मी शंभर टक्के करणार आहे. त्याची सुरुवात मी आज प्रतिष्ठानच्या ऑफिसपासून केली, लक्षात ठेवा. रोजही अननोन फोन जरी आला तर प्रत्येकाचा फोन मी उचलतो. बिझी असेल कुठं तर दहा वीस मिनिटांनी मी पुन्हा कॉल करतो. पण काही माझे असे मित्र आहेत की लगातार दहा पंधरा वेळा फोन करतच बसतात. चालेल तेवढं आता काय काही भगिनी पण माझ्या अशा आहेत, काही भाऊही पण असे आहेत की लगातार दहा पंधरा वेळा फोन करतात. त्याला काय त्याला काय माहिती मी मीटिंगमध्ये बसलोय. कारण मी व्यावसायिक माणूस, लक्षात ठेवा. मी व्यवसायामध्ये जेवढे लोकांशी भेटीगाठी बाहेर करेन, माझा संपर्क जेवढा बाहेर वाढेल त्याप्रमाणेच मी लोकांना नोकरी लावू शकतो. पुण्यामध्ये I T पार्कमध्ये जर कोणाला नोकरी हवी असेल, त्यांचा पोस्ट, त्याचं एज्युकेशन झालं असेल तर मला आवर्जून तिथे उद्याच्या उद्या तिथं सी व्ही द्यायची, वैभव पोदारांजवळ सी व्ही द्यायची किंवा तुमचा बायोडाटा द्यायचं, लगेच अर्जंट द्या. कारण तीस ते पस्तीस कंपन्यांमध्ये खूप आम्हाला चांगला संपर्क आहे पुणे हिंजवडीमध्ये, तिथे आपण करू. तुम्ही माझा एक शब्द मी सदर बाजारच्या लोकांना दिलेला तोच मी आज शब्द देतोय की हे सदर बाजार तर आहे, सातारा सोडा, पुणे सोडा, मुंबई सोडा, या जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही सांगा, माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वाद आशीर्वादाने जगात सगळ्या ठिकाणी संपर्क आहे, फक्त आयलँड सोडून. काही आयलँडवर मानवी माणूसच राहत नाहीत, काही आधी मानव राहतात, असे पण जितो लोकांना माहिती आहे, काही लोकच राहत नाहीत. तुम्ही कुठेही सांगा, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला नोकरीसाठी उपलब्ध आहे, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आणि आपण तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला बरंच काय बोलायचं पण सगळेच एका ठिकाणी बोलता येत नाही. बुधवारी मला तुम्ही सर्वांनी साथ द्या पत्रकार बंधूंनो. आपल्याला बु बुधवारी एस पी साहेबांना निवेदन द्यायचं आहे, कारण हे व्यसनाला तरुण पिढीला रोखणं खूप गरजेचं आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल. तुमच्या सर्वांची उपस्थिती, तुमच्या सर्वांचं आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने मला प्रेरणा मिळते. ह्या प्रेरणेने व माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे सर्व आपण झंझावात उभा करतोय, त्यातून मला ऊर्जा मिळते, जेणेकरून मला लोकांची सेवा करायची आहे. बस ह्यातून काही नाही, लोकांचे आशीर्वाद पाहिजे, माझ्या महाराज साहेबांना आशीर्वाद पाहिजे तुमच्या सर्वांचा, बस बाकी काही नको यातून मला, लक्षात ठेवा. आणि मगाशी आपल्या मनीषाताईंचं राहिलं, मनीषाताई साळुंके तुम्ही उपस्थित राहा आहात, तुमचे स्वागत करतो. तुमचं नाव घ्यायचं माझं राहून गेलं, त्याही इलेक्शनला उभे होत्या, पण असं मी काय कोणत्या पक्षाचा नाही, त्या काँग्रेसमधून उभ्या होत्या, आमचे विशालजी भाजपातून उभे होते, त्या त्यांच्या पत्नी उभ्या होत्या, आमचे मयूरजी अपक्ष उभे होते, विशालजीच्या आई अपक्ष उभ्या होत्या. तर मी कोणत्या पक्षाचा नाही आहे. आणि मी दुसरं एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं की कोणत्याही जातीवादी पक्षांसाठी किंवा जातीवादी संघटनांसाठी कोणी काम करू नका. माझे हात जोडून नम्र विनंती आहे, कारण मी समाजसेवकही आहे आणि देशसेवकही आहे, लक्षात ठेवा. देशसेवक आहे मी सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत, पण देशासाठी खूप गोष्टी करतो मी परदेशात राहिल्यावर. तर माझ्या काही आज दुपारी माझ्या काही वाईच्या मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं तयार केलेलं आहे, तर आपण बुधवारी ते गाण्याचं महाराजांना आपण ऐकवणार आहे, ते आपण गाण्याचं लॉन्चिंग करतोय. माझ्या मला खरं अभिमान वाटतो मुस्लिम मावळ्यांबद्दल की मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं केलं तयार ना की म्हणजे जे आता आपलं गाणं रक्षक प्रतिष्ठानचं आहे त्याच्यापेक्षाही सुंदर त्यांनी गाणं तयार केलेलं आहे. त्यांचं मी आभार व्यक्त करतो, त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो. मी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, असेच तुमचा आशीर्वाद, तुमची साथ मला द्या, तुमच्या साथ द्या मला. मी असाच समाज कार्य करण्यासाठी कायम तुमच्याबरोबर उपस्थित उपस्थित राहिलात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा, जय उदयनराजे. माझे लहानपणाचे मित्र वैभवजी पोद्दार यांना आपण शहर संघटक म्हणून त्यांचे आपण पद फायनल केलेलं आहे आणि बुधवारी महाराज साहेबांच्या हस्ते आपण त्यांना देणार आहे. कारण कोणतेही चांगलं काम मी महाराज साहेबांच्या आशीर्वादाने, महाराजांच्या साक्षीनेच करतो, तर बुधवारी त्यांना मी पत्र देणार आहे. तर मी तुमच्या सर्वांजवळ सांगतो की वैभव पोद्दार हे शहर संघटक असतील, माझे लहानपणाचे मित्र आहेतच, पण लोक जोडण्याची त्यांची कला खूप चांगली, कोणाला नाही म्हणत नाही, सर्वांना हो म्हणतात, होईल तेवढे करतात. त्यासाठी कितीही नुकसान झालं घराचं तरी चालतात. आणि आमच्या ताई त्याला ओरडत असतील, पण असू दे ताई, समजून घ्या आता.